सैफली, पहिल्या दिवशी आपण मान्य केलं होतं आणि थोडंसं एकमेकाच्या सहकार्यावर स्पर्धा अवलंबून असतात.
या ठिकाणी एक छोटंसं गिफ्ट असणार आहे सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना. आर्यन जड्यार आणि सर्वेश चोरगे यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे आणि आपलं छोटंसं गिफ्ट घ्यायचं आहे.
या ठिकाणी आत्ताच माझ्या मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून सूचना मिळाल्या आहे, आपण जर खेळाडू बदली आणू शकता तर 2 षटकांच्या आत आणू शकता. तो टी शर्ट जो काही इश्यू आहे तो 2 षटकांमध्ये आपण तुम्हाला सहकार्य करू शकतो. कारण आजच्या रात्रीमध्ये मला आत्ताच कळले 19 सामने खेळायचे आहेत, म्हणजे विक्रम करायचा आहे आणि तो करायचा असेल तर तुमची सुद्धा साथ असणं गरजेचं आहे. निजाम. या सलामीची जोडी मैदानात येते Omkar Nilesh. Start to match. सामना चालू होतो. सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पहिला सामना या ठिकाणी माझा पहिला सामना या ठिकाणी आयोजकांचा आजचा दुसरा सामना. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्याच धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 1. 5 रनची पेनल्टी आणि काढलेली एक धाव is equal to 6 धावा. निलेश स्ट्रायकर एंडला येतोय. निलेश जाधव. काल तळवडे संघाचा आपण सामना बघितला होता, अटीतटीचा सामना झाला होता, एका चेंडूपर्यंत सामना गेला होता या ठिकाणी. त्यामुळे एक एक धाव अतिशय महत्वाची आहे. निशान गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. या ठिकाणी उजव्या यष्टीच्या बराच बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतायत. या अवांतरची धावसंख्या 2 ने भर पडते. धावसंख्या होते ती 8.
निलेश सावंत कुठे असतील तर कॉमेंट्री बॉक्स जवळ यायचं आहे. निलेश सावंत.
गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. ओहो, सुंदर चेंडू आहे. चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. दर्शक एक नंबर पडते आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी काठीजवळ जायचंय. दोन बाजूच्या दोन काठ्या त्या ठिकाणी मला या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते दिसत नाहीयेत. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. या ठिकाणी गाव मराठी गटातील हे सामने असणार आहेत. त्यानंतर आपण ओपन गटाकडे वळणार आहोत. ओपन गटामध्ये आपल्याला आज चांगले चांगले संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ऑसिस फायटर, ब्लू वेल्स, त्यानंतर Hanuman Prasanna Khadpewadi, DCC Rajapur, DJ rocks. म्हणजेच या ठिकाणी आज आपल्याला राजापूर आणि राजापुरा बाहेरील खेळाडूंचा सुद्धा या ठिकाणी खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मी आयोजकांना एक विनंती करीन, आपल्याला प्रेक्षकांना चांगले सामने पाहायला मिळण्यासाठी हे सामने वेळेत होणं गरजेचं आहे आणि त्याचं सहकार्य सर्वांनी करणं गरजेचं आहे. या स्पर्धा आयोजनामध्ये खेळाडूंचं सुद्धा सहकार्य गरजेचं असतं, कारण खूप मेहनत घ्यावी लागते स्पर्धा भरवण्यासाठी. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, गचाळ क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार 4 धावांसाठी. या ठिकाणी मला वाटते सैफलीचं थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण संघाला महागात पडतोय. नो चेंडू आहे, चेंडू जातोय 2 धावांसाठी. धावसंख्येत 2 ने भर पडते. धावसंख्या होते ती 17. मच्छीचं महागड षटक, लांबलेलं षटक, भरकटलेलं षटक, या ठिकाणी प्रवाहाच्या विरुद्ध जाणार षटक. सुंदर चेंडू, हो अप्रतिम फटका. चेंडू ब्रश करायचा नाहीये, चेंडू ब्रश केला तर परत 5 रनची पेनल्टी. या ठिकाणी निशान गोलंदाजी संपल्यानंतर नवीन गोलंदाज आहत दादन गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. मला वाटते पहिला चेंडू अवांतर, पंच अवांतर घोषित करतात.
नाही झालं.
धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती 22. म्हणजेच या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी अवांतर उजव्या यष्टीच्या बराच बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतायत. या अवांतर सरशी पुन्हा धावसंख्येत भर पडते. या ठिकाणी खराब गोलंदाजीचं प्रदर्शन, पुन्हा एकदा अवांतर, अवांतर वर अवांतर. या ठिकाणी गोलंदाज भरकटलेला दिसतोय.
या ठिकाणी सिद्धांत पुजारी यांचं देखील या ठिकाणी त्यांना छोटंसं गिफ्ट दिलं जातंय.
आहोत आहोत गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. पहिले षटक अजूनही मला वाटते पहिला चेंडू टाकण्याचा मान आहतला मिळालेला नाहीये. आणि या ठिकाणी दोन षटकामध्ये आपण म्हटलं होतं आणि एक खेळाडू बदली खेळाडू आहे. असे खेळाडू आपल्याला बदली कबड्डीमध्ये पाहायला मिळतात. अंडरआर्म क्रिकेटमध्ये, ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये आपण जर पाहिलं तर IPL मध्ये इम्पॅक्ट प्लेअर पाहायला मिळतात आणि अंडरआर्म क्रिकेटमध्ये पाहिलं तर आता बदली खेळाडू पाहायला मिळतोय, पण दोन षटकांच्या आतमध्ये. या ठिकाणी आत्ताच मला कळलेलं आहे, आमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ना, अहोरात्र मेहनत घेतात. ही स्पर्धा सुंदर चेंडू, सुंदर फटका आहे आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. ही स्पर्धा भरवायची म्हटलं तर स्पर्धा आपल्याला 5 दिवस दिसते, पण ही स्पर्धा होण्यासाठी मी बघतोय अहोरात्र मेहनत घेत आहेत. रात्रीचे घरी जायला 4 वाजतात, 6 वाजतायत, आईचं ओरडून घेतात तरी सुद्धा मैदानात पुन्हा संध्याकाळी 5 वाजता हजर होत आहेत. काही जण पाहिजे सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. काही जणांनी तर काम सुद्धा आठवडाभर सोडलेलं आहे. म्हणजेच या सर्वांसाठी धावसंख्येत एक भरपड, या सर्वांसाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रसादजी धावसंख्येत 27 प्रसादजी जड्यार यांनी एक छोटीशी भेट दिली आहे. त्याबद्दल मी मंडळाचं आणि या आयोजकांचं कौतुक करतो, कारण आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीवर हात असणं गरजेचं आहे. सुंदर चेंडू आहे, चेंडू ते एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर पडतंय. आणि मधुकरजी मांजरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्या मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. धावसंख्येत एक नंबर पडतंय.
सुंदर चेंडू आहे या ठिकाणी, बघूया चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या होते ती 28. सुंदर चेंडू, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केला तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एकने भर पडते 29. यानंतर लगेच मला पुढचा सामना सांगायचा कोणता येतो. या ठिकाणी साईचरण खांबलवाडी आणि महालक्ष्मी दोन्ही उडे दोन्ही संघाचे खेळाडू या ठिकाणी मला दिसत आहेत. लगेचच इथे राजूदा नाणेफेक करून घ्यायचे, इथे नाणेफेक करून घ्यायचे. ओहो, सुंदर चेंडू आणि फलंदाज मला वाटतंय या ठिकाणी ओमकार थाळे ऑन फायर होतोय. चेंडू होते सीमारेखा पार 4 धावांसाठी आणि या ठिकाणी ओमकार मात्र आक्रमक फलंदाजी करतोय. या मैदानाचा राजा विचार केला तर किती धावसंख्या कमी पडते, त्यामुळे जेवढे होतील तेवढे फायद्याचे आहेत. सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जाते. सैफ अली आता मात्र लोटांगण घालून का होईना क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. चेंडू अडवला जातोय, धावसंख्येत एकने भर पडते. दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचंय. तळवडे संघाचा विचार केला तर कालच्या सामन्यामध्ये मला रुपेश पराडकर मिस दिसत होते. आज मात्र त्यांनी पायावर उपचार करून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत, कारण महत्वाच्या सामन्यामध्ये महत्वाचे खेळाडू असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय या ठिकाणी फलंदाज बाद होतोय, ते जागण्यासाठी येतोय चिन्मय, चिन्मय घुगरे. अरबाज मात्र चांगला झेल घेतोय. थोडस सिकंदर काजी यांनी थोडासा वेळ केला होता, पण कारण महत्वाचा खेळाडू होतो ICC साठी, एक चांगला क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा वळूया आपण सामन्याकडे. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. चिन्मय चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती 35. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना आता मात्र धावसंख्येला कुठेतरी लगाम लावलेला दिसतोय, कारण सुरुवातीच्या 2 षटकामध्ये धावसंख्या पाण्याच्या प्रवाहासारखी वाहत चालली होती. इंजमाम चेंडू अडवतोय, फसवा चेंडू होता, धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती 36. यानंतर लगेच होणारा सामना साईचरण खांबलवाडी आणि महालक्ष्मी दोन्ही. राजू लगेच नाणेफेक करून घ्यायची आहे. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघताय. धावसंख्येत एक भर पडताय. षटक संपतंय. 3 षटकाच्या समाप्तीनं धावसंख्या होते ती 37.
महालक्ष्मी दोनिवडे चा संघनायक मुकेश, कारण आपण ऑलरेडीच बघितलंय जर आपण नियमांचं उल्लंघन केला तर 5 रनची पेनल्टी असणार आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सेकंड कॉल देतो.
कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉप. अरे किती बी समोर अरे किती बी समोर येऊ.
नशीब बघूया सैफ अली, आणि मला वाटतं सैफ अली एक चांगला गोलंदाज आहे. 6 टप्प्यावर चेंडू, 6 चेंडू टाकण्यामध्ये माहीर आहे. पहिला चेंडू या ठिकाणी अवांतर पाहायला मिळाला होता. सुंदर चेंडू, तेवढा सुंदर फटका, धावसंख्येत 1 ने भर पडते. सैफ अली एक चांगला गोलंदाज आहे. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न सैफ अलीचा चेंडूशी पाहायला आदळतोय. चेंडू तो डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी, धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 40. आणि मला वाटते नाणेफेकीचा कौल दोन्ही संघानं जिंकलेला आहे. काहीच वेळामध्ये एक इनिंग झाल्यानंतर लगेच आपण निर्णय कळवायचा आहे. ओहो हो हो, काय चेंडू टाकलाय. आणि मला वाटतंय सैफ अलीच्या बघूया या ठिकाणी,
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
या ठिकाणी
आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उद्या तू.
नाही, सैफ अली रन घेणार नाही, आमचं लक्ष आहे. या ठिकाणी आत्ताचा फलंदाज बाद झाला होता, चेंडू डॉट आहे आणि आता मात्र चेंडू अवांतर जातोय. धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 41, 41. प्रोग्रेस 2 विकेट्स. चेंडू तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. ओहो हो, जमीर 3 धावा, फक्त सगळं चेंडू लावणं गरजेचं, जमीर हात लावतोय आणि 3 धावा आहेत. धावसंख्या 3 ने भर पडते. धावसंख्या होते ती 44, 44. या ठिकाणी सैफ अली आता मात्र गोलंदाजी मार्को सज्ज होतो. समोर असणारे ओमकार थाळी, सुंदर चेंडू पंच केलाय, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या होते ती 45.
धावसंख्या 45. थोडस बातचीत केली जाते या ठिकाणी, एकमेकांशी बातचीत करून विचार विनिमय केला जातोय. या ठिकाणी अतिशय महत्वाची लढत असणार आहे. गाव मर्यादित गटातील एक पाचल ग्रामीण मधून बिलॉंग करणारा संघ, समोरचा असणार आहे पन्हळे या गावातून आलेला संघ. या ठिकाणी दोन्ही संघ दरम्यान एक कटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. हो हो, या फलंदाजाला त्यासाठीच पाठवलं होतं की जा आणि एखादा बॉल मिळाला तरी फटकाव. चेंडू दुसरा सीमारेखा पार. 4 धावांसाठी धावसंख्या 4 ने भर पडते. धावसंख्या होते ती 49 आणि विजयासाठी 50 धावा. डीजे वाले होऊ दे, आवाज होऊ दे.
या ठिकाणी एक आपण छोटंसं गिफ्ट आणलंय, त्याचं वाटप करतोय. मृणाली जड्यार यांना देखील आपण एक छोटंसं गिफ्ट देतो.
या ठिकाणी सामना चालू होतोय. क्षेत्ररक्षण या ठिकाणी लावलं जातंय, व्यूहरचना आखली जाते, सलामीची जोडी मैदानात येते.
त्यानंतर मुग्धा जड्यार, अबोली जोगले,
वळूया सामन्याकडे. ओमकार गोलंदाजी मार्क सज्ज होतोय.
अबोली जोगले, अनिष्का जोगले,
हो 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 हो, याला काय म्हणायचं? सोने पे सुहागा, सोने पे सुहागा.
तेजस्वी सातुपे, सायली जड्यार,
आणि धावसंख्येत 1 नंबर पडतो.
गुंजन पुजारी, अवनी पुजारी, प्रांजल, रुंजी पुजारी, रिया पुजारी,
डीजेवाले प्यार फक्त सामना थांबल्यानंतर करायचंय, सामना चालू असताना प्यार करू नका.
मृणाली सातुपे.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, अहो तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सैफलीचा चांगला फटका होता. सैफली हा एक चांगला फलंदाज आहे. मगाशी दुर्दैवीरित्या आहत बाद झाला होता. खरोखर दुर्दैवीरित्या आहत याचा सुंदर चेंडू, सुंदर फटका, डायरेक्ट हिट होणं गरजेचं, तसं काही होत नाहीये. धावसंख्येत 1 नंबर पडते, कारण दानिश आणि सैफली ही जोडी अतिशय महत्वाची आहे.
ओमकार
सायली जड्यार, गुंजन,
सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते.
अवनी, प्रांजल, रुंजी आणि रिया पुजारी, रुची जड्यार.
सुंदर चेंडू आहे, चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा काटा बदलतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. महालक्ष्मी दोन्ही आपला निर्णय कळवायचा आहे. गोलंदाजीचा निर्णय घेतलाय, धन्यवाद. आणि समोरच्या संघाने आपली स्ट्रॅटर्जी, हो काय फटका होता, पण तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलं, ते चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडते. 6. चिन्मय, ओहो काय चेंडू टाकलाय. चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळी घेतोय. सैफलीला बुचकाळत टाकणारा चेंडू, सुंदर चेंडू चिन्मय घुगरे. आणि मला वाटते फलंदाज तयार नाहीये या ठिकाणी. मला वाटते पहिला चेंडू सुंदर चेंडू होता, त्यानंतर सैफली तयार नव्हता. पुन्हा वळूया सामन्याकडे. स्टार्ट टू मॅच. गोलंदाज आपल्या गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे. तेवढ्यात रुपेश चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 7. विजयासाठी 50 धावा म्हणजेच अर्धशतक धाव फलकावर. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर आरामात चेंडू अडवण्याचा इशारा करतोय. चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडते.
कॉमेंट्री चेतन चव्हाण, रमेश चव्हाण.
धावसंख्या 8, दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. विशाल धावसंख्या, सुंदर फटका आहे, जोरकस फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. पंचांकडे अपील, बघूया पंच या ठिकाणी इकडे इशारा करताना.
आणि जरा सैफलीसाठी टाळ्या वाजवायच्या, सैफलीसाठी. मंगेश दादा तो स्वतः बाहेर गेलाय. खरोखर डीजे डीजे
या ठिकाणी बाळू चव्हाण आणि सोना चव्हाण उपस्थित झाले तर त्यांचे देखील या ठिकाणी स्वागत करतोय आपण.
डीजे डीजे डीजे.
या ठिकाणी कृपया करून मंचावर यायचं त्यांनी. बाळू चव्हाण आणि सोना चव्हाण.
या ठिकाणी मी सैफलीचं कौतुक करीन, कारण फलंदाजांनी बाद द्यायच्याच स्वतः बाहेर गेला होता. या ठिकाणी समोरची जागा आहे ती आमच्या स्वागत. या ठिकाणी बाळू चव्हाण आणि सोना चव्हाण यांचं मला या ठिकाणी आगमन दिसतंय. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत केलं जातंय. त्यांनी स्टेजवर यायचंय. बाळू चव्हाण आणि सोना चव्हाण यांचं या ठिकाणी स्टेजवर यायचंय. अहो सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण काय थ्रो या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरोखर मी निलेशचं कौतुक करीन, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. टाइम आउट, धावसंख्या 10.
समोर जी बसण्याची सुविधा आहे त्या ठिकाणी लेडीजला जागा द्यायची आहे.
या ठिकाणी महिलांना जागा द्यायची आहे.
पुरुष
या ठिकाणी एकच टाइम आउट असणार आहे आणि चेंडू ब्रश करायचा नाहीये.
तर
चेंडूला या ठिकाणी स्क्रॅच करायचं नाहीये, ब्रश करायचं नाहीये.
प्रेक्षकांमध्ये नाना जड्यार आणि आप्पा पुजारी हे देखील दिसत आहेत, तर त्यांनी मंचावर येऊन बसायचं आहे.
5 रनची पेनल्टी असणार आहे. वळूया सामन्याकडे. गोलंदाज सारीश गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. बघूया, तेवढेच चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय आणि आमचे तिसरे पंच या ठिकाणी गौरव सूद मैदानामध्ये मेसेज घेऊन जात आहेत. Not out. आणि कात्रा देवीची जत्रा करून आमचे स्कोरर या ठिकाणी आलेले आहेत, पण हातामध्ये काय दिसत नाहीये प्रसाद. आम्हाला इथे बसवलं होतं आणि स्वतः तिकडे जाऊन आले होते. मंडळ त्यांचं आभारी आहे. आणि यानंतर आमच्या वाडीतील छोट्या मुलींचा एक सुंदर डान्स होणार आहे. मध्ये मध्ये डान्स सुद्धा असणार आहे. आज रात्रभर मज्जाच मज्जा, मौजा ही मौजा असणार आहे. सकाळ तर नक्कीच होणार आहे, नक्कीच. सकाळी डायरेक्ट पहाटे दिवस उजाडल्यानंतरच घरी जावं लागणार आहे. हो या सामन्याकडे गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, डायरेक्ट हिट आहे, डायरेक्ट हिट आहे आणि आता मात्र फलंदाज बाद आहे.
पैसे भरले म्हणून असं ह्याच्या विरुद्ध नियम असेल हान दोन अजून का पैसे भरला नाही.
या ठिकाणी
हा बेट बोल. खाली मॅच आपली उद्या आहे, बघूया आता. युट्यूबला लाईव्ह आहे महाकोकण. महाकोकण मी लिंक टाकतो तुझ. हा व्हॉट्सअपला टाकतो तुझ. हा ठीक आहे. पिंट्याकडे हाय ना, पिंट्याकडे पण हाय चाल.
वळूया सामन्याकडे. गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सारीश स्वतःचं पहिलं डावातलं तिसरं षटक. सारीच्या हातामध्ये चेंडू असणार आहे, समोर असणार आहे निशांत दादन, नॉन स्ट्राईक एंडला सिकंदर काजी. हो, सर्कस फटका, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. तळवडे संघाचा विचार केला तर ग्राउंड क्षेत्ररक्षण या ठिकाणी आउटस्टँडिंग आपल्याला पाहायला मिळतंय. सिकंदर काजी मला वाटतंय मैदानाचे एकदम पुढे राहिलेला दिसतोय. नो लाईनचे, हो काय फटका आणि तेवढंच चांगलं क्षेत्र, टाळ्या वाजवायच्यात. काय आउटस्टँडिंग क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मळ्यामध्ये खेळण्याची सवय असल्यामुळे या मातीला काही घाबरत नाहीयेत. खरोखर ग्रामीण भागातील संघ आहेत दोन्ही सुद्धा, गावमर्यादित गटातील संघ आहेत. पंचांकडे अपील, अपील, बघूया पंच कोणता निर्णय देतोय. मला वाटते पंच not out घोषित करतायत. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आणि झेल सुटतोय, पण झेल सुटून आता तेवढं काही नुकसान होत नाहीये, कारण विजयासाठी बऱ्याच धावा करायच्या आहेत. या ठिकाणी पन्हळे संघाचा खेळ या ठिकाणी आपल्याला शांत पाहायला मिळतोय. मोठ्या फटक्याची कुठे या ठिकाणी प्रयत्न दिसत नाहीये आणि फलंदाज बाद होतोय. हा,
मोबाईल हात बघ चाचा.
थोडस गोलंदाजीमध्ये बदल केलेला दिसतोय. आता मात्र निलेश गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. हो हो हो, काय चेंडू आहे, लखनौचा चेंडू, यॉर्कर लाईनचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय.
आणि आता मात्र या गटातील जो जीतेगा वही सिकंदर म्हणजे तो वर थांबणार आहे आणि जो हारेगा वो अपने घर के अंदर म्हणजे इथून माघारी परतावं लागणार आहे. कारण आता जे काही सामने आहेत ते बाद फेरीचे सामने असणार आहेत, नॉकआउट. आज एक आणि उद्या बरंच काही असणार आहे प्रत्येक संघासाठी. सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय आणि आता मात्र पंचांकडे अपील आणि बघूया पंच कोणता निर्णय देत आहेत आणि फलंदाज बाद. आणि चेंडू होतोय, चांगलं क्षेत्ररक्षण केलं आता या ठिकाणी. खरोखर तळवडे संघासाठी जोरदार टाळ्या. एकही खराब चेंडू यांनी सोडलेला दिसत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण आजच्या दिवसामध्ये आपल्या रात्रीमध्ये पाहायला मिळतंय. सुंदर चेंडू आहे, चेंडू निर्धाव जातोय आणि हा सामना मला वाटतंय थोडासा का होईना धावसंख्या. सुंदर चेंडू आहे, जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, हरलेल्या संघाचं कौतुक, धन्यवाद. आणि आत्ताच लगेचच एक रेकॉर्ड असणार आहे. Man of the match Omkar Tharali, man of the match Omkar लगेचच मॅन ऑफ the match घेऊन जायचंय. कोणाच्या हस्ते सर? सरांच्या हस्ते. सरांना. आणि आमचे सर म्हणजे.